सहा वर्षाच्या चिमुकल्यावर कुत्र्याचा हल्ला, लचके तोडले, दाताने धरून फरफटत नेलं, थरकाप उडवणारा सीसीटीव्ही. डोंबिवलीतील मोठागाव परिसरात आवारा कुत्र्यांच्या हैदोस वाढत असल्याचं दिसतंय. अशीच एक घटना सध्या समोर आली आहे. मंगळवारी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास एक सहा वर्षीय मुलावर पाच कुत्र्यांनी हल्ला करून त्याला गंभीर जखमी केलं. संपूर्ण घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. कुत्री मागे लागली म्हणून पळताना पडला आणि लहान मुलगा खेळण्यासाठी घर घराबाहेर पडला होता आणि रस्त्याच्या बाजूला असलेल्या मोकळ्या जागेत तो पोहोचला. तिथे एका कुत्र्यानं त्याच्यावर हल्ला केला. मुलगा घाबरून खाली पडला आणि त्याचवेळी आणखी चार कुत्रे धावत येऊन त्याच्यावर तुटून पडले. कुत्र्यांनी मुलाच्या हातापायांना ठिकठिकाणी चावा घेतला, तर एका कुत्र्याने त्यांची पॅन्ट तोंडात धरून त्याला ओढलं. मुलगा मदतीसाठी ओरडत होता. त्याचवेळी तिथून जाणाऱ्या एका व्यक्तीने घटना पाहिली आणि धावत येऊन कुत्र्यांना दगड मारून पळवलं. त्यामुळे मुलाची सुटका झाली, पण तोपर्यंत तो गंभीर जखमी झाला होता आणि उभा राहण्याच्या अवस्थेत नव्हता. या घटनेत मुलगा गंभीर जखमी झाला असून या घटनेमुळे पालकांमध्ये चिंता निर्माण झाली आहे. स्थानिक रहिवाशांनी सांगितलं की या परिसरात आवारा कुत्र्यांची संख्या झपाट्याने वाढते, पण महानगरपालिकेचा आरोग्य विभाग याकडे दुर्लक्ष करत आहे. नागरिकांनी मागणी केली की लवकरात लवकर या कुत्र्यांवर नियंत्रण आणावं, जेणेकरून लहान मुलं आणि वृद्धांची सुरक्षा राखली जाईल.